ठिपक्यांची रांगोळी मालिकेतील अभिनेत्रीच्या पतीचे नुकतेच निधन झाले आहे. सोशल मीडियावर आपल्या पतीचा फोटो शेअर करत तिनं म्हटलंय की अलविदा सोबती. हे फोटो शेअर करताना ती खूप भावूक झालेली पाहायला मिळतेय. या अभिनेत्री आहेत shubha khote. साठ वर्षाच्या सहवासानंतर त्यांचे पती दिनेश बलसावर यांचे निधन झाले आहे. ते निर्माते होते. shubha khote यांनी स्टार प्रवाहवरील ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतून छोट्या पडद्यावर पुनरागमन केलं होतं. दुर्गा आत्याची भूमिका त्यांनी सुरेख निभावली होती. त्यानंतर आता नवऱ्याच्या निधनानंतर शोभा खोटे या खचलेल्या दिसत आहेत. नवऱ्यासोबत त्यांचा साठ वर्षाचा सुखी संसार आज कोलमडून पडला आहे. या दुःखातून सावरण्यासाठी त्यांना बळ मिळो. तुम्हीही तुमच्या भावना कमेंटमध्ये व्यक्त करू शकता.